सप्रेम जय महाराष्ट्र. अजूनही मुंबई उत्तर पश्चिमचे खासदार म्हणून रवींद्र वायकर यांना मोजलं जात नाहीये, कारण या सर्व मतमोजणी प्रक्रियेला कायदेशीर आव्हान दिलं गेलंय. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्यावेळेस सुरुवातीला पोस्टल वोट मोजले गेले, या दोघांचंही मिळून म्हणजे वायकर आणि कीर्तिकरांचं मिळून 3113 ही बॅलेट वोटिंग होती. यामध्ये 1562 हे मतदान कीर्तिकरांचं होतं आणि 1550 हे मतदान हे वायकरांचं होतं. यामध्ये ज्यावेळेस फेरमोजणी केली गेली, वायकरांचं मतदान जागेवर राहिलं, पण कीर्तिकरांचं मतदान 62ने कमी झालं, कारण कीर्तिकरांची 62 मतं ही बाद ठरवण्यात आली. सुरुवातीला जी मतं वैध होती ती अवैध ठरली गेली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने सुरुवातीला दोघांची मिळून जी 111 मतं ही बाद ठरवली गेली होती, त्या 111 मतांमध्ये म्हणजे सुरुवातीला 111च मतं बाद होती, त्या 111 मध्ये वायकरांची 49 मतं होती जी बाद झाली होती. ज्यावेळेस फेर मतमोजणी करण्यात आली त्यावेळेस ही 49 मतं ही वैध ठरली गेली. म्हणजे ज्याची वैध होती त्याची अवैध झाली आणि ज्याची अवैध होती त्याची वैध झाली. आता 49 ही मतं आणि कीर्तिकरांचं एकचं मताधिक्य, ते एकचं मताधिक्य वजा करता 48 उरलेल्या मतांप्रमाणे कीर्तिकरांना 48ने पराभव पत्करावा लागला. त्यांच्या नावा.